नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मकर संक्रांत झालेली आणि आता हळदी कुंकूचे कार्यक्रम चालू झालेले आहेत. तर माझ्या मैत्रिणीच्या घरी हळदी कुंकू आहे, तर आम्ही सगळ्या तिथे जमलेलो आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक शेअर करा.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं, माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते, लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू.
फोटो नाही काढायला, व्हिडिओ पाहिजे.
मन माझे घर झाले त्याचे, मोल स्वप्नांचा दारी नाचे, शब्द त्याचे ग अमृताचे, स्पर्श त्याचे चांदण्याचे, त्याच्या श्वासाचे, त्याच्या डोळ्याचे बुज सांगते.
हे का, ह्या बायका डबल खायल्यात, आधीच जाड जुड मागू मागू घ्यायल्यात.
पाहता तुला मी वरले, प्रिया रे, जन्म वाहिल्याने घडले, प्रिया रे.
खाव. काही रील्स काढल्या, हे ट्रायल व्हिडिओ आहे आणि काढायच्या तर लाईट गेली, असो नंतर काढू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.